नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस, आज राष्ट्रीय शेतकरी दिवस, म्हणजेच भारताचे माजी पंतप्रधान चरणसिंह चौधरी यांचा जन्मदिवस. यांचा जन्मदिवस आपण राष्ट्रीय किसान दिवस म्हणून साजरा करतो. तर याचे औचित्य साधून आज आपण रानमसले, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर येथील प्रगतशील भाजीपाला उत्पादक श्री सुधाकर दादाराव शिरसाट यांच्याशी आज आपण संवाद साधणार आहोत. सुरुवात सर्वप्रथम मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपली ओळख करून द्यावी आपल्या प्रेक्षकांना.
नमस्कार, मी सुधाकर दादाराव शिरसट, राहणार रानमसले, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर.
धन्यवाद सर. यानंतर आपण आपल्या संवादास सुरुवात करत आहोत. सर, आपले एकूण क्षेत्र लागवडीखाली किती आहे आणि व त्यात कोणकोणती भाजीपाला पिके घेतली जातात याविषयी जरा सविस्तर माहिती द्याल का?
माझे टोटल साडेसात एकर क्षेत्र आहे. त्यातलं दोन एकर टोमॅटो, दोन एकर ककडी आणि दोन एकर घेवडा आणि उर्वरित क्षेत्र कांदा पिकाखाली आहे.
तुम्ही आतापर्यंत कोणत्या भाजीपाला पिकांचे भरघोस उत्पादन घेतले आणि त्यातील तुमचे अनुभव?
मी आतापर्यंत शिमला या भाजीपाला पिकाचे सर्वात जास्त उत्पा उत्पादन घेतलेलं आहे आणि त्या पिकावर जास्तीत जास्त फोकस करून त्याच्यातनं जास्तीत जास्त उत्पन्न काढलेलं आहे.
तुम्हाला ही भाजीपाला शेती करत असताना कोणत्या प्रकारच्या अडचणी येत आहेत त्याविषयी प्रकाश टाका.
भाजीपाला या पिकावर जास्तीत जास्त काम करत असताना कीड, रोग तसंच भाजीपाल्याचं मार्केटची अस्थिरता व निसर्ग या बऱ्याचशा गोष्टी त्या अनुषंगानं जास्तीत जास्त अडचणी येतात.
तुम्ही या भाजीपाला पिकांमध्ये कीड व रोग नियंत्रण कशा प्रकारे करता, सेंद्रिय प्रकारे का रासायनिक प्रकारे?
आम्ही भाजीपाला पिकावर जास्तीत जास्त रासायनिक पिका रासायनिक औषधांचा वापर करूनच नियंत्रण करतो. जास्त कमीत कमी प्र प्रमाणात सेंद्रियचा वापर होतो. सेंद्रियचा रिझल्ट आणि ना रासायनिकचा यात फरक असल्यामुळं आम्ही जास्तीत जास्त रासायनिक हे करूनच शेती करतो.
तुम्ही भाजीपाला उत्पादनातून समृद्ध झालेला आहे, याचे तुम्ही एक उत्तम उदाहरण आहे. तुम्ही ही समृद्धी भाजीपाला उत्पादनातून कशा प्रकारे मिळवली याविषयी काही सांगू शकाल?
छोटं भाजीपाला क्षेत्र, छोटं भाजीपाला थोडं थोड्या भाजीपाला करण्या करून परत एकाच पिकावर फोकस करून त्याचं क्षेत्र वाढवून त्याच्यावरच जास्तीत जास्त क्षेत्र आणणं आणि त्या त्याच्यातनं येणारं उत्प उत्पादन आणि एक पीक असल्यामुळं त्याच्यावर दहा पिकावर काम करण्यापेक्षा एक एक पिकावर सेपरेट असं काम करून त्या पिकावरच त्याचा सगळा अभ्यास, रोग, कीड या सगळ्याचा हे करून हंगाम नियंत्रित हंगामाचा विचार करून त्या सगळ्याचं काम करून त्याच्यात जास्तीत जास्त आम्ही सगळा बाकीचा विचार करून त्याच्यावर प्रगती केली.
आता रानमसले या गावामध्ये कांदा उत्पादक मोठ्या प्रमाणात आहेत. सध्या कांद्याचे दर उतरलेले आहेत. कांदा कांदा लागवड शेतकऱ्यांना परवडण्याजोगी झालेली राहिलेली नाही, त्याबद्दल आपलं मत काय?
सद्यस्थितीला कांद्याचे दर फारच घसरलेले आहेत. त्याच्यामुळे शेतकऱ्याला त्याची काढणी, मजुरी, लागण, खतं, औषधं आणि त्याच्यावर जी इतर खर्च, बारदाना, त्या मजुरी यांचा सगळा कुठंच मेळ बसत नाही. सद्यस्थितीला कांद्याचे दर आणि शेतकऱ्याने केलेला शेतातला खर्च त्याचा कुठलाही ताळमेळ न बसल्यामुळे शेतकऱ्याला फार बिकट परिस्थिती या कांदा दराबद्दल आहे. त्याच्यामुळं सद्यस्थितीला कांदा हे पीक जरी जास्त उत्पादन देणारं असलं तरी जास्त पैसे न देणारं उत्पादन पीक झालेलं आहे. त्याच्यामुळं जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी कांदा या पिकाची वेगळ्या अशा भाजीपाला पिकात वाटचाल करून दुसरी पिकं करावी. जास्तीत जास्त क्षेत्र कांदा पिकावर मॉब जास्त असल्यामुळं कांदा हे पीक फार वैफल्यग्रस्त झालेलं आहे.
तुम्ही तुमच्या भाजीपाला उत्पादनामध्ये कोणकोणते आधुनिक शेतीचे प्रकार म्हणजे आधुनिक कोणकोणतं नवीन तंत्रज्ञान वापरलं आहे त्याविषयी माहिती सांगा.
आधुनिक तंत्रज्ञान आता सध्या स्लरीचा एक प्रकार आहे, त्या आधुनिकमध्ये येतं स्लरी शेताला आम्ही त्या त्या पद्धतीनं तेवढंच सोडतो. तसंच फवारणीसाठी पूर्वी पाठीवरला पंपही आता एस टी पीचे बरंचसं वापर क करीत आहोत. जास्तीत जास्त ट्रॅक्टरचा वापर करत आहोत फवारणीसाठी. आणि आधुनिक म्हणलं तर औषधं नवनवीन येतात त्याचा वापर, तसंच ट्रॅप, पिवळे ट्रॅप, निळे ट्रॅप, फळमाशीचं ट्रॅप अशा बऱ्याचशा गोष्टी वापर करून जेणेकरून जी काही नवीन बाजारात येत आहे इलेक्ट्रिक ट्रॅप यांचा पण जास्तीत जास्त वापर करून आम्ही त्याच्यावर मात करतो.
भाजीपाला उत्पादनासाठी तुम्ही तुमच्या शेतामध्ये पाण्याचं नियोजन कशा प्रकारे केले आहे त्याबद्दल सांगा.
माझ्या शेतात साडेसात एकर जमीनमध्ये दोन बोर, दोन विहिरी, नऊ बोर आहेत व आता म्हणजे उन्हाळ्याच्या टायमाला आम्हाला बोरशिवाय पर्याय नाही. त्याच्यामुळे आम्ही पाण्यासाठी जास्तीत जास्त बोरवर अवलंबून राहून आम्ही बोरवरच शेती जास्तीत जास्त करतो.
तुम्ही जो भाजीपाला उत्पादन करत आहात त्याचं तुम्ही मार्केट कुठे सध्या म्हणजे पाठवताय तो माल पिकवलेला?
आता सध्या सोलापूर मार्केटला जाते, मुंबई मार्केटला जाते, हैदराबादला जाते आणि राहिलेला थोडासा तिकडं लातूरला पण जाते. अशा माझी जवळ जे मार्केट आहेत आणि सगळ्या वाहतुकीच्या सोयी असल्यामुळं आता मा माल आमचा कुठल्याही मार्केटला जाण्यासाठी अशी काही अडचण नाही.
तुम्हाला आतापर्यंत कोणत्या पिकां भाजीपाला पिकामध्ये अपयश भेटलं आणि त्यातून तुम्ही कोणता धडा शिकला किंवा त्यातून तुम्हाला कोणतं ज्ञान भेटलं की असं हे ह्या प्रकारचं नियोजन केल्यानंतर आपल्याला असं फायदा होऊ शकतो, हे तोटे आपले कमी होऊ शकतात, आपला खर्च उत्पादन खर्च कमी होऊ शकतो.
आतापर्यंत बऱ्याचशा भाजीपाला पिकामध्ये जास्तीत जास्त दोडका ह्या पिकात जास्त नुकसान व्हायची बाजू जास्त आली. दोडक्याला रोग जास्त आहे आणि त्याला वातावरण थोडंसं बी ही झालेलं चालत नाही. भुरी, डावणी, कीड लगेच त्या पिकाला ही होते आणि त्याच्यातनं दोडका या पिकातनं मला जास्तीत जास्त नुकसान सहन करावं लागलं, पण बाकीच्या पिकाची काही अडचण नाही.
तुम्ही आतापर्यंत कोणत्या भाजीपाल्याचा आहे ना विक्रमी उत्पादन घेतलेलं आहे, त्याविषयी माहिती सांगा.
मी आतापर्यंत शिमला शिमला मिरची ह्या पिकाचं जास्तीत जास्त विक्रमी उत्पन्न घेतलेलं आहे. त्याच्यानंतर खालोखाल घेवडा, पांढरा घेवडा ह्या पिकाचं पण जास्तीत जास्त विक विक्रमी उत्पन्न घेतले आणि त्याच्यामधनं जास्तीत जास्त मला फायदा झाला.
जैविक खतांचा वापर तुम्ही तुमच्या शेतामध्ये सध्या करत आहात आणि त्याविषयी किती वापर करताय, काय त्याचा रिझल्ट आहे, त्याविषयी जरा माहिती सांगा.
मी जैविक खप खताचा वापर पूर्ण ख खताच्या वीस टक्के वापर करतो. जैविक खतावर जास्तीत जास्त जोर न त्या ख खताचा वा वापर केल्यानं रिझल्ट चांगले येतात, दीर्घकालीन रिझल्ट येतात, पण वेळ लागल्यामुळं पुढं पण त्याच्या अडचणी येत असतात. त्याच्यामुळं आम्ही रासायनिक खत आणि जैविक खत या दोन्हीतला समतोल साधून खतं वापरत असतो.
धन्यवाद सर. यानंतर आपण त्यांना फळबागा, तुम्ही फळबागांविषयी तुमचं मत काय आहे किंवा बागायतीविषयी, त्याविषयी त्या पिकांविषयी तुम्ही लागवड का बरं केली नाही किंवा त्याविषयी माहिती सांगा.
फळ पिकाला माझं क्षेत्र थोडंसं अपुरं असल्यामुळं मी त्या पिकाकडे वळलेलं नाही. आणि तर हा या भाजीपाला ह्या पिकाला जास्तीत जास्त हे क्षेत्र गुंतवून त्याच्यावरच जास्त आम्ही काम करतो. फळ पिकाला वेळ, निसर्ग, फळ पिकाच्या बऱ्याचशा अडचणी असल्यामुळं आणि त्याचा मला अभ्यास पण कमी आहे, त्याच्यामुळं मी त्या पिकाकडे वळलो नाही.
तुम्ही आतापर्यंत दोन तीनदा ॲग्रोवन सारख्या प्रतिष्ठित शेतकरी वृत्तपत्राला तुम्ही मुलाखती दिलेल्या आहेत. यातून तुमची जागरूकता, तुमची शेतीविषयी आवड हे आपल्याला माहीत झालेली आहे. संपूर्ण महाराष्ट्राला ह्याबद्दल माहिती झालेली आहे.
म्हणजे आतापर्यंत शेतीमध्ये आपल्याला बऱ्यापैकी गव्हर्नमेंट स्कीमा माहीत असतात, त्या त्यापैकी तुम्ही कोणकोणत्या गव्हर्नमेंट स्कीमांचा लाभ घेतला याबद्दल जरा माहिती सांगा.
मी सुरुवातच सर्व गव्हर्नमेंट स्कीमा घेऊन माझी शेती के- केलेला माणूस आहे. माझी शेती ज्या टायमाला माझ्या मी पहिली सुरुवातीला अडीच एकर घेतली, त्याच टायमाला अहिल्यादेवी सिंचन विहीर, मग त्यावेळेस रोजगार महात्मा गांधी रोजगार हमी योजनेतनं विहिरी मिळत होत्या. पहिली विहीर मी माझ्या गावात महात्मा गांधी रोजगार हमी योजनेतनं घेतली आणि त्या विहिरीमुळंच माझं जे आज जी एवढं सर्व जी वैभव दिसतंय, महात्मा गांधी ग्रामीण रोजगार हमी योजनेतनं विहीर घेतली, त्या विहिरीचा फायदा पाणी लागलं आणि त्या विहिरीवरच मी आज पाण्याचा त्याचा पाण्याचा उपयोग माझ्या शेतीतला उपयोग जास्तीत जास्त झाला. दुसरी गोष्ट, माझ्या शेतात आता सध्या तुम्ही बघितलं तर दोन सोलार दिसतात, पूर्ण दोन्ही सोलार मला सरकारी स्कीममधनंच मिळालेले आहेत. तिसरी गोष्ट, मी जनावरांचा गोठा घेताना मला काय मेळ लागला नाही, पण पोल्ट्री पोल्ट्री पण मला शासनानंच प्रोव्हाइड करून माझा म्हणजे लकी ड्रॉ अनेक स्कीमांचा अभ्यास करून मी स्लरीचा टँक पण गव्हर्नमेंट स्कीममधनंच घेतला आहे. आणि ही सगळ्या आपण नुसती शेती करत असताना गव्हर्नमेंटचं आपल्यासाठी काय आहे त्याचा पण मी परिपूर्ण अभ्यास करून अशा बऱ्याचशा योजना की माझ्या शेतातली अवजारं ती पण मी गव्हर्नमेंट स्कीममधनंच भरपूर घेतलेली आहेत. प्रत्येक गोष्ट गव्हर्नमेंट शेतकऱ्याला काय देत आहे, बाकीचे शेतकरी त्याचा अभ्यास करत नाही, पण मी स्वतः ह्या सगळ्या गोष्टीचा दररोजच्या दररोज गव्हर्नमेंट शेतकऱ्यासाठी काय योजना देते त्या पूर्ण परिपूर्ण आपण अभ्यास करून त्याच्यासाठी आपण अर्ज करणं, त्याचा अप्रो अप्रोड कसं काय, त्याची सिस्टीम काय, त्याच्यात हे करून मी पूर्ण त्याचा फायदा घेतलेला आहे. आतापर्यंत मी जेवढं बी माझ्या शेतात आहे आहे जेवढी अवजारं दिसे ऐंशी टक्के मी माझं पूर्ण गव्हर्नमेंटच्या ह्याच्यावर चाललेलं आहे.
धन्यवाद सर.
तर मला असं विचारायचं आहे की तुमच्याकडे शेती नव्हती पहिले, शेतीचं बॅकग्राऊंड नसताना सुद्धा तुम्ही शेतीत इतका इंटरेस्ट आणि एक प्रमुख व्यवसाय म्हणून पाहताय, त्याच्याकडे तुम्ही तुमचं मत जरा थोडं.
शेती हा व्यवसाय मी मजुरी करायला लागलो, पण मजुरी करत असताना शेत शेतीमध्ये काय आहे त्या बारकाव्याचा पण परिपूर्ण अभ्यास केला शेतकऱ्याकडे काम करताना. आणि परिस्थिती हलाखीची असल्यामुळं दुसरी नोकरी कुठल्याही मार्ग सगळं बंद झालेलं होतं, सिंगल शेती. मग आता पर्याय नाही, मजुरी करत करत नशिबानं थोडीशी शेती घ्यायचा योग आला आणि तोपर्यंत काळ पुढे गेला. मग आता पर्याय नाही शेतीशिवाय. मग शेतीत नोकरीपेक्षा शेतीतच मग कुठला तरी एक व्यवसाय व्यवस्थित करीत करीत शेती हा व्यवसाय आवडीनं करून त्यातच मी रमलो. आता जास्तीत जास्त
म्हणजे तुम्हाला एकंदरीत असं म्हणायचं आहे, शेतीतून अनेक व्यवसाय तुम्ही चालू करू शकता.
चालू करू शकतो, काही अडचण येत नाही.
Thank you.
नमस्कार.
केलेल्या अनुभवानुसार अं, तरुण पिढीला काय सल्ला द्याल की बाबा त्यांनी शेती केली पाहिजे की नोकरी का व्यवसाय?
मी तरुण पिढीला एवढंच सांगेन, शेती हा एकदम मस्त व्यवसाय आहे. चांगल्या पद्धतीनं व्यवस्थित जागरूक राहून सगळ्या बारकाईचा बारकाईनं अभ्यास करून, प्रत्येक पिकाच्या नाडीना नाडीचा अभ्यास करून त्याच्यावर जर व्यवस्थित आपण सोल्युशन काढत आणि वेळ न घालता, एखादा रोग आला आणि त्याच्यात जर जास्त वेळ न घालता त्याच्यावर जर आपण व्यवस्थित अभ्यास केला तर शेती तुमच्या नोकरीपेक्षा एकदम उत्तम व्यवसाय आहे. आणि शेतीवर जास्तीत जास्त मोठं होण्याचा अथवा पैसे कमविण्याचा अथवा शेतीत जास्तीत जास्त झोकून घेण्याचा काळ आहे. त्याच्यामुळं तरुण पिढीला मी नोकरीच्या मागं न लागता शेती हा व्यवसाय करण्यासाठी आवाहन करेन.
तुम्ही आमच्या प्रश्नांची उत्तरं दिली आणि सध्या या चालू का चालू परिस्थितीवर प्रकाश टाकण्याचं काम केलं आणि तुम्ही जे भाजीपाला उत्पादन घेतात ज्यात त्यामध्ये जे नवीन तंत्रज्ञान वापर करत आहात, असाच बाकीच्याही शेतकऱ्यांनी नवीन तंत्रज्ञानाचा वापर करावा. तसेच त्यांनी ज्या शेत शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, त्यांच्या माध्यमातून ज्या वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात त्याची नवीन माहिती घेऊन शेतकऱ्यांनी एक चौकस बुद्धीने त्याचा अभ्यास करणं गरजेचं आहे आणि त्यानुसार आपल्या शेतीला कसं त्याचा लाभ होईल आणि त्यातून आपण कशी समृद्ध शेती करू याचा विचार शेतकऱ्यांनी केला पाहिजे. तर धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला मुलाखत दिल्याबद्दल.